शेतकरी बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रोचे 3 पासवाले इंजिन कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच पिकांच्या कोळपणी खुरपणी डवरणीसाठी उपयुक्त असलेले हे आधुनिक कोळपणी यंत्र Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी लॉन्च केलं आहे. तर फक्त 100 रुपयात 1 एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही आता या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर चालवण्यात सहज, सोपे, मजबूत, आधुनिक असे हे कोळपणी यंत्र शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर जाऊ दे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर हे जे कोळपणी यंत्र आहे याला पाठीमागे आपण 3 पासा जोडलेल्या आहेत. तर 3 पासा तुमचं जसं पेरणीचं अंतर असेल 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24 अशा वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्ही लहान मोठ्या पासा लावून कोळपणी खुरपणी डवरणीचं काम करू शकता. आता ह्या ज्या 3 पासा आपण जोडल्यात तर तुमचं अंतर कमी जास्त असेल तर तुम्ही 1 पास लावून कोळपा किंवा 2 पास लावून कोळपा किंवा 3 पास लावून कोळपा. तर ह्याच्यामधलं अंतर तुम्हाला कमी जास्त करता येतंय नट बोल्ट खोलून. तसेच खालच्या ज्या पासा आहेत त्या देखील तुम्ही काढून लहान मोठ्या पासा त्या ठिकाणी लावू शकताय. पाठीमागे आपण बॅलन्सिंग व्हील दिल्यामुळं हातावरती लोड येत नाही, उचलून धरायची गरज नाही किंवा खाली दाबून धरायची गरज नाही. ऑटोमॅटिक तुम्हाला पाहिजे तेवढं डेप्थ तुम्हाला त्याच्यामध्ये खोली ऍडजस्ट करता येते. तर 2 चाकांमधलं अंतर ऍडजस्ट करता येते, 3 पासांमधलं अंतर ऍडजस्ट करता येते. रेस तुम्हाला हातामध्ये असल्यामुळं चालवण्यास सहज, सोपं, मजबूत आणि आधुनिक आहे. पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकताय. शेतकरी बंधूंनो, 3 HP 4 stroke petrol इंजिनवरती आपण हे कोळपणी यंत्र बनवलंय. तर 4 स्ट्रोकचं जे इंजिन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आवाज व्हायब्रेशन जास्त नाही आहे, ऑइल पेट्रोल मिक्स करून चालवायची गरज नाही. खूप स्मूथ असं कोळपणी यंत्र याच्यामधून चालतंय. तर तुमचं जे काही पिकं असतील म्हणजे सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांमध्ये तुम्ही कोळपणी खुरपणी डवरणीचं काम या मशीनच्या माध्यमातून करू शकता. वेळेवर मजूर मिळत नाहीत किंवा बैलाचं जे कोळपणी यंत्र असतं ते सर्वांनाच टायमिंगवरती मिळत नाही. तर ह्या सर्वच गोष्टींवरती मात म्हणून तुम्ही हे इंडियन ॲग्रोचं आधुनिक कोळपणी यंत्र Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केलं तर डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. पुणे नाशिक हायवेवर भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावरती Indian Agro Industries Chakan Pune. तर आपल्याकडं हे 3 पासवाला जे कोळपणी यंत्र आहे 2 तासात 1 एकर रानाची कोळपणी होती, 1 तासाला अर्धा लिटर पेट्रोल तुम्हाला याला लागतंय. तर फक्त 100 रुपयात 1 एकर रानाची कोळपणी खुरपणी डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा. याची संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल. तर सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा. आपल्याकडं 2 HP 2 स्ट्रोकचं मॉडेल आहे 3 पासवालं, तसेच 3 HP 4 स्ट्रोकचं एक मॉडेल आहे 3 पासवालं. तर हे 2 मॉडेल आपल्याकडे आहेत. तर दोन्ही मॉडेलचा लाईव्ह डेमो तुम्ही कंपनीला भेट देऊन स्वतः चालून पाहू शकता. Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार तुम्हाला जसं कोळप यंत्र पाहिजे ॲडजस्टेबल, तसं तुम्हाला या ठिकाणी बनवून मिळतंय. चाकातलं अंतर ॲडजस्टेबल आहे, पासातलं अंतर ॲडजस्टेबल आहे. तर तुमच्या गरजेनुसार पाहिजे तसं कोळप यंत्र आपण या ठिकाणी बनवतोय. प्रत्यक्ष डेमो कंपनीला भेट देऊन पहा. ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी ऑनलाईन बुकिंग करा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. तर आता याच्यासोबत काय काय मिळतं तुम्हाला? तर हे पाठीमागच्या 3 पासा मिळतात 3 कोळप्याला आणि याला आपण एक्स्ट्रा पासा देतो. जसं तुमचं 18 इंचाची पेरणी, तर तुम्ही सुरुवातीला 12ची पास लावा, नंतर 9ची लावा किंवा तुम्हाला जशा पासा पाहिजे तशा वेगवेगळ्या पासा तुम्हाला ह्याच्यासोबत आपण एक्स्ट्रामध्ये त्या ठिकाणी देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा व अधिक माहितीसाठी संपर्क साधा Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी. धन्यवाद. जय जवान, जय किसान.